अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट सुरू असून तापमानाचा पारा हा सेहेचाळीस पॉईंट तीन इतक्या उंच पातळीवर जाऊन पोचल्याने जनजीवन हे विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळत आहे. दुपारी जळगावातील रस्ते हे उन्हामुळे ओस पडू लागले असून सर्वसामान्य जळगावकर नागरिकांना उन्हाचा मोठा त्रास याप्रसंगी सहन करावा लागत आहे. वाढत्या तापमानामुळे जळगावकर नागरिक हैराण झाले असून रुमाल, टोपी, गमछा घालूनच घराबाहेर पडावे लागत असून दैनंदिन कामेही सकाळच्या सुमारास करून घ्यावी लागत आहे. जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे विनाकारण बाहेर पडू नये असे आवाहन जळगावकर नागरिकांना याप्रसंगी करण्यात आले आहे. पुढील काळात देखील जळगावच्या तापमानाचा पारा हा वाढू शकतो असे असे मत हवामान तज्ज्ञांनी याप्रसंगी व्यक्त केले आहे. जळगाव जिल्ह्यात तापमानाचा पारा हा सेहेचाळीस पॉईंट तीन अंशावर गेला असून वाढत्या तापमानामुळे जळगावचे जनजीवन हे विस्कळीत झाले आहे व जळगावची रस्तेही ओस पडू लागले आहेत. या संदर्भात आम्ही नागरिकांकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे. याबद्दल जळगावचे नागरिक नेमकं काय बोलतात ते जाणून घेऊयात.
तापमानाचा पारा वाढलाय,
जळगावचं तापमान दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि रोज काहीतरी वेगळं पॉईंटनं वाढतं आहे. शेहेचाळीसच्या आसपास नेमकं आता झालेलं आहे आणि आम्हाला सकाळी दहाच्या आसपास तर चटके लागायला लागतात आणि बाहेर कामाला निघताना डोक्याला रुमाल बांधावा लागतो, टोपी बांध घ्यावी लागते. तसंच अशी सावली पकडून कुठंतरी बसावं लागतं आहे. जास्त वेळही प्रवास करू शकत नाही आहे. गाडीवरती जरी असले हेल्मेटही तापतं आहे, खालून जमीन तापते, बुटं तापत आहे आणि त्यामुळे शरीरातलं पाण्याचे प्रमाण पण कमी होतं आहे. म्हणून असं ज्यूस वगैरे घेऊन थोडंसं शरीराची शांती करून घेतो आहे. अशा प्रकारचं आहे.
खूप वाढलाय तापमान.
खूप तापमान वाढलेलं आहे.
नाव सांगा आपलं.
संतोष तायडे.
जळगाव तापमान खूप वाढलं आहे. आम्हाला रुमाल घालून बा बाहेर निघावं लागतं आहे, कारण की आम्ही बँकेत कामं करतात आणि आम्ही बाहेर फील्डवर पण फिरतात, तर उन्हामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आम्ही म्हणजे दिवसभर उन्हामध्ये फिरतात आणि आम्ही बँकेत आहे तर ए सीच्या बाहेर निघालो तर खूप असं चटके लागतात चेहरा तोंडाला आणि प्रत्येक वेळाला आम्ही पाणी प्यावं लागतो, म्हणजे उन्हामुळे तहान लागत आहे तर पाणी आम्ही कंटिन्यू पित आहे.
तरी तुम्ही उन्हापासून बचाव करण्यासाठी कशा उपाययोजना करतात?
रुमाल घालावं लागतं आहे, तोंडावरती रुमाल, मास्क वगैरे, कारण की ते चटके लागतात तोंडावरती, त्या संरक्षण आम्हाला करावंच लागतं.
दहा नं दहाच्या पहिलेच कामं करून घ्यावी लागतात.
हो, दहा नंतर अगोदरच आम्ही सगळ्या कामं करून घेतो, कारण की उन्हाचं खूप वातावरण वाढत आहे. चौवेचाळीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री हे जळगावचं आता वातावरण चालू आहे.
नाव सांगा.
इरफान शेख.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.